नमस्कार मित्रांनो, मी किशोर, जगदंब shelipalan फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की शेळी हे लंगडत आहे, तर लंगडते कोणत्या कारणामुळे, तर ते आपण डिटेलमध्ये बघू. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, ही आपली शेळी लंगडत आहे, उजव्या पायाने लंगडत आहे. तर हे आपण पाहणार आहोत की हिच्या पायामध्ये काय आहे. याकरिता आपल्याला हिचा पाय हा पूर्णपणे स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यावरती जे माती बसलेली असते ते सर्व गारा माती सर्व निघून जाणार व आपल्याला स्वच्छ झाल्यावरती दिसेल की हिच्या पायामध्ये काय आहे नेमकं. तर आपण पूर्णपणे स्वच्छ धुवून घेऊ. तर मित्रांनो, आपण हा पाय पूर्णपणे खुरे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला सर्वात आधी हिच्या खुराची जी बेची आहे हे बघावी लागेल की यामध्ये पच वगैरे काही झालेला आहे काय, अशाच पाहावं लागेल. तर यामध्ये काही पच वगैरे नाही आहे. तर आपल्याला यामध्ये सुईनं पाहावं लागेल की गोटा वगैरे काही काटा आहे का. मित्रांनो, हे असे गड्डे पडलेले असतात, तर यामध्ये आपल्याला पाहावं लागेल काही गोटा वगैरे आहे का.
तर मित्रांनो, बघू शकता या ज्या शेळीच्या ही खुरामध्ये छिद्र दिसते, या ठिकाणी जर पहिले काटा गेला असेल व नंतर त्यामध्ये गोटे गेले असतील, तर म्हणून हे छिद्र मोठं झालेलं आहे.
गोटा निघाला.
ते आपल्याला एकदम सुईच्या मदतीने एकदम हळूवारपणे दगड गोटे जे काही असेल अंदर ते एकदम हळूवारपणे बाहेर काढायचं आहे. बघू शकता मित्रांनो, किती मोठं छिद्र पडलेलं आहे. यामध्ये सुई बी किती अंदर जात आहे. तर जर या छिद्रामध्ये जर पच असला तर आपल्याला त्या ठिकाणी त्याला बिब्याचं तेल लावायचं आहे गरम करून, जेणेकरून त्या ठिकाणी पाणी जाणार नाही, शेळीच्या पायाला पण पूर्णपणे आराम मिळेल.
मित्रांनो, हे जे छिद्र दिसू राहिले यामध्ये बारीक बारीक दगड निघालेले आहेत, गोटे निघालेले आहेत. तर हे आता डबल जर असंच जर राहू दिलं तर यामध्ये डबल खडे घुसणार आहे. यामध्ये आपण असा रू टाकून देऊ, पण क्लिअर होऊन जाते. मित्रांनो, हा रू आपण याच्यामध्ये भरलेला आहे. हे आता यामध्ये हा रू भरल्याच्याने यामध्ये खळा गोटा वगैरे काही जाणार नाही व बेचीमध्ये काही नाही आहे. तर हे आता 2 दिवसात आपली शेळी पूर्णपणे क्लिअर होऊन जाणार.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती शेळीपालनाविषयी अशीच नवनवीन माहिती बघण्याकरिता आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.